हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
त्यासाठी शेतकरी निवास व्हावा यासाठी मी त्यांना तसा मागे पत्र दिला होता. निधी अभावी यदाकदाचित राहिला असेल, पण आता मला पवार साहेब आहे आणि तिकडे दीपक बसलाय, दीपक लकडे, त्यांनी मला शब्द दिलाय की आता निधी कमी पडणार नाही. बघूया. नाही ना, आमदार जरी नसले तरी त्यांनी शब्द दिला बाबा, यांच्या वतीने शब्द दिलाय. आता तो पालाचा का नाही पालाचा तेही ठरवायचा, पण ते देतील ही मला खात्री आहे, ते देतील ही मला खात्री आहे. आता ते शब्द द्यायचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय, ते पाळायचं काम ते मला कल्पना नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ना वंदन करतो आणि आज या ठिकाणी दलखंड ग्रामपंचायतीमध्ये आठवडी बाजार आपण चालू करत आहोत. त्या ग्रामपंचायत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून आपण आठवडी बाजार चालू करत आहोत. या प्रसंगी या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब, तसेच माजी आमदार पांडुरंगजी बोर्रा साहेब, सहकाराचे गाडी अभ्यासक आबा, माझ्या जोडला काम करणारे माझे मित्र शरदजी वेखंडे साहेब आणि शहापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष दुसरे वेखंडे साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या आमच्या मामी करण मामी भेरेताई, तसेच अनिलजी निचिरे साहेब, पवार साहेब, सुनीलजी दानके साहेब, आमचे दादा गायकर दादा, भगत साहेब आणि सर्व सन्मानित व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी आणि या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तसेच या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि माजी उपसरपंच हे आपण सर्वजण उपस्थित राहिलात या कार्यक्रमाला. या कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा आठवडी बाजार चालू करताना आमच्या डोक्यात एक संकल्पना होती की आठवडी बाजार हा समजा शहापूर येथे होत असेल ते एकच दिवस, मग आम्ही अशी संकल्पना केली का आठ दिवस त्या व्यापाऱ्यांना व्यापार करता आला पाहिजे. आठ दिवस जर व्यापार केला तर त्यांचा माल खराब होणार नाही.
मग डोळखांब असेल, खर्डी असेल, कसारा असेल, किनवली असेल, वासिंद असेल, या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आठवड्याच्या वेगवेगळ्या वारानुसार आम्ही ते आठवडी बाजार चालू केले. त्याच्यात फायदा एक होतो का त्या व्यापाऱ्यांना आज समजा आजचा जो बाजार केला तर उद्याचा बाजार दुसऱ्या ठिकाणी असेल तर राहिलेला माल त्यांचा खराब होत नाही. एकतर त्यांचा माल खराब होत नाही आणि या भागातील आता समजा दलखन भाग आहे, या भागातील सर्व लोकांना त्याचा फायदा होईल. बाजार आठवडी बाजारात आपल्या शेतात पिकलेला माल सुद्धा शेतकऱ्याला विकता येईल. तसेच आपल्याला आठवड्याला लागणारी भाजी असेल, सुकी मच्छी असेल किंवा इतरत्र सर्व गोष्टी असतील तर त्या बाजारात उपलब्ध होतात आणि ग्रामस्थांची सोय होते, व्यापाऱ्यांची सोय होते आणि आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला मालाला योग्य तो बाजारभाव मिळतो. ही आमची संकल्पना होती. हे आठवडी बाजार चालू करता असताना या ग्रामपंचायतीचा सिंहाचा वाटा आहेच, पण त्याचा आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा श्रेय खऱ्या अर्थाने अनिलजी निश्चिते आणि जगदीशजी पवार यांच्याकडे जाईल. त्यांची ती संकल्पना होती, त्यांनी ते मांडलं का आपल्याला आठवडी बाजार चालू करायचंय. मी सांगितलं चालेल, आम्ही तो मीटिंगमध्ये ठराव घेतला, सर्वांमध्ये ठराव झाला आणि आठवडी बाजारचा चालू व्हावा म्हणून आम्ही मध्ये एक दिवशी येऊन गेलो, जागा बघितली आणि अतिशय चांगल्या प्रकारची जागा या बाजारला मिळाली. अशी जागा दुसरीकडे उपलब्ध होत नाही, अतिशय चांगली जागा आहे आणि ही सर्व जागा उपलब्ध करून देण्यापासून तर त्यांना मार्केट देण्यापासून हे ग्रामपंचायतीने सर्व काही उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल ग्रामपंचायत सुद्धा आभार मानतो. बाकी राहिला प्रश्न निधीच्या बाबतीत, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला निधी कमी पडतोय. सुनीलजींनी सांगितलंय, अनिलजींनी सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलंय, आमच्या उपसभापतींनी सांगितलंय. पण मला खात्री आहे दरोडा साहेबांना मागच्या टर्मला मला निधी देता आला नाही. मी त्यांच्याकडे मागणी केली होती की शेतकरी निवास व्हावा, जेणेकरून शेतकरी निवास झाला तर आपला आलेला शेतकरी समजा मुंबईहून आला आणि त्याला गाडी नसेल तर तिथं राहता आला पाहिजे, त्यासाठी शेतकरी निवास व्हावा यासाठी मी त्यांना तसा मागे पत्र दिला होता. निधी अभावी यदाकदाचित राहिला असेल, पण आता मला पवार साहेब आहे आणि तिकडे दीपक बसलाय, दीपक लकडे, त्यांनी मला शब्द दिलाय की आता निधी कमी पडणार नाही. बघूया. नाही ना, आमदार जरी नसले तरी त्यांनी शब्द दिला बाबा, यांच्या वतीने शब्द दिलाय. आता तो पालाचा का नाही पालाचा तेही ठरवायचा, पण ते देतील ही मला खात्री आहे, ते देतील ही मला खात्री आहे. आता ते शब्द द्यायचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय, ते पाळायचं काम ते मला कल्पना नाही, पण त्यांनी मला एक दिवशी शब्द दिलाय, तर मला मला खात्री आहे का ते त्यांचा शब्द खाली पडू देणार नाहीत आणि निधी शंभर टक्के कृषी उत्पन्न बाजार समितीला निधी देतील, शेतकरी निवास बांधता येईल आणि चांगल्या प्रकारची आपण तिथे वास्तू उभी करू असं मला वाटतंय. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.